लोणच्या दिवस चालू झाले माझ्या सर्व मैत्रिणींसाठी आज मी रामबंधूचा स्पेशल लोणचे मसाले घरच्या गर घरी कसा तयार करायचा अगदी कमी खर्चात कसा तयार करायचा आज मी तुम्हाला दाखवणार आहे चला करूया आधी साहित्य बघून घेऊया आपण इथं मी घेतली आहे पन्नास ग्रॅम राईची डाळ आपण एक किलोच्या प्रमाणात हा रामबंधूचा मसाला बघणार आहोत आपण बाहेर पुडी घ्यायला गेलो ते ऐंशी रुपयाची पुडी मिळते आज आपण घरी अगदी कमी खर्चात जेवढं घरात साहित्य उपलब्ध असतं त्यात आपण आज हा मसाला बनवणार आहोत पन्नास ग्रॅम राईची डाळ घेतली आहे तीन चार चमचे मीठ घेतले मीठ लोणचे करताना पण आपण वेगळे टाकतोच त्यामुळे मसाल्यात थोडंसं कमी मीठ टाकलं आत्ता तरी चालेल एक दोन चमचे तेल लागणार आहे इथं मी जरा झंझणीत तिखट आहे पंचवीस ग्रॅम हे काश्मीरी तिखट आहे पंचवीस ग्रॅम अर्धा चमचा हळद आणि हा बांधणी हिंग आहे दहा ग्रॅम दहा ग्रॅमच माप घ्या एक किलोला बांधानीच हिंग घ्यायचा आहे हिरा हिंग असतो बांधाणी हिंग तोच घ्यायचा आहे ह्या लोणच्याच्या मसाल्याला कारण रामबंधूच्या पुढीत हाच हिंगाचा खूप छान वास असतो इथं मी एक चमचा बडीशेप घेतलीये एक चमचा मेथी दाना घेतलाय एक सात आठ लवंग घेतलीये आणि एक दहा बारा आपली काळी मिरी घेतलीये इथं मी छोट असा पॅन गरम करायला ठेवलाय तुम्ही कढईचा वापर केला जास्त मसाला करत असाल तयार तर तेही चालेल छोटासा पॅन गरम करून थोडीशी मोहरी वगैरे आपले हे सगळे जिन्नस आपल्याला थोडेसे परतून घ्यायचे गरम करून घ्यायचे म्हणजे त्यातलं जे मॉइश्चर असेल पाण्याचं प्रमाण असेल ते पूर्णपणे दूर होईल संपून जाईल आणि आपलं लोणचं अगदी चार पाच वर्ष सुद्धा खराब होणार नाही आणि हा मसाला करून तुम्ही वर्ष ठेवला तरीही तो खराब होत नाही तुम्हाला जेव्हा कैरी अवलब्ध होईल उपलब्ध होईल बाजारात तेव्हा तुम्ही या मसाल्यात लोणचं करू शकता कैरीच नाही तर तुम्ही प्रत्येक भाजीचं किंवा लसणाचं कुठलंही लोणचं तुम्ही याच्यात करू शकतात मोहरीची डाळ बघून घ्यायची काही काड्या वगैरे असेल काढून घ्यायचे अगदी एक ते दोनच मिनटं आपल्याला मोहरीची डाळ मंद आचेवर भाजून घ्यायची आपली मोहरीची डाळ भाजून झाली तुम्ही बघू शकता छान आता मीठ आहे मीठ पण थोडस काही एखादा मिनिटभर मीठ भाजून घेऊया जास्त पण नाही भाजायचंय आपल्याला मीठ पण एखादाच भाजून घेतले हे मसाले घेतले आपण ते पण एकत्रच करून भाजते कडू मेथ्या बडीशेप लवंग आणि मिरी एकत्रच भाजते मी आपले हे मसाले पण छान भाजून घेतले आता आपण हे खलबत्त्यात बारीक करायचे तुमच्याकडे मिक्सर असेल जास्त प्रमाणात मसाला करत असेल तुम्ही मिक्सर मधून पण जाड भरडं वाटून घेऊ शकतात मी अगदी थोडसंच काढणार आहे याला जास्त पण आपल्याला बारीक पूड नाही करायची आहे खूपच बघा मसाले पण छान जाडसर कांडून घेतले मी खूप जाडसर काढले मी असे मध्ये टाकायचे आता त्यावर मिरची पावडर वगैरे टाकून घेऊया काश्मीरी मिरची पावडर हळद हिंग घेतलाय पॅन गरम करायला ठेवलाय एक दोन चमचे तेल घेतले त्यात ते आपण गरम करून घ्यायचंय तेल गरम करून घेतलंय खूप पण उकळवायची गरज नाही जेव्हा आपण लोणचं घालतो लोणचं तयार करतो तेव्हा चांगलं तेल उकळून घ्यायचं थोडंसं थंड करून घ्यायचं खूप पण थंड नाही आणि खूप पण गरम नाही असं तेल लोणच्याच्या मसाल्यात घालायचं आता एवढं गरम पुरेस आहे जिथे आपण जे खडे मसाले कांडून टाकले होते त्या ठिकाणी हे तेल टाकायचे म्हणजे सर्व मसाले आणि हिंग छान तळले दाई आता हा मसाला आपल्याला सर्व एकत्र करायचा आहे बघा सर्व मसाला मी एक जीव करून घेतलाय सगळा मिक्स करून घेतलाय आपला रामबंधू मसाला एकदम तयार आहे तुम्ही वर्षभर पण असा मसाला करून ठेवून दिला आणि कधीही लोणचं केलं अगदी मिरचीचं तुम्हाला हिरवे मिरचीचं आणि लिंबूचं लोणचं चा टाकायचं असेल दोन तीन चमचे हा मसाला वापरला अगदी चविष्ट तुमचं लोणचं तयार होईल तुम्हाला राईची डाळ जरा मिक्सर मधून वाटून घ्यायची असेल बारीक करून घ्यायची असेल तुम्ही करू शकता रामबंधूच्या पुडीत अशी जाडी डाळ असते म्हणून मी असाच आहे आणि लोणच्याला असाही मसाला छान लागतो तुमची आवड असेल तुम्हाला बारीक करून घ्यायची असेल राईची डाळ थोडीशी जाडी भरडी तरी छान लोणचं होतं अशाच प्रकारे फक्त थोडी राईची डाळ बारीक करून घ्यायची आणि बाकी मसाला ह्याच पद्धतीने करायचा आपण हा मसाला तयार करताना दोन तीन चमचे मीठ वापरले जेव्हा तुम्ही कैरी आणाल आणि लोणचं घालाल तेव्हा साठ ग्रॅम मीठ मोजून घ्यायचं आणि लोणच्यात घालायचं हा मसाला एक किलोचा आहे आणि त्यात साठ ग्रॅम मीठ घालायचं आणि शंभर दीडशे ग्रॅम एम एल तेल घालायचं तुमचं लोणचं छान होईल दोन तीन वर्ष पण खराब होणार नाही